नमस्कार नमस्कार. मी अशोक मिरगे, यूट्यूबच्या mirgenchi vatratika aani kavita या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. यापूर्वी मी मतदार जागृतीचे जवळजवळ 3 गाणे वेगवेगळ्या चालीवरचे आणि वेगवेगळ्या आशयाचे यापूर्वी टाकले आहेत. काल निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडला, परंतु तरीही म्हणावा तसा टक्का मतदानाचा वाढत नाही आहे. मतदान करा असं सगळेच जण आवाहन करू लागलेले आहेत. सोशल मीडियावरून सुद्धा नवीन मतदारानं जास्त उल्हास दाखवावा. चाहे कबूल आहे उन्हाचा कडाका खूप आहे, अनेक अडचणी असतील, परंतु तशाही परिस्थितीमध्ये आपल्याला लोकशाही भारताची कशी सर्वश्रेष्ठ आहे हे दाखवण्यासाठी मतदान करायलाच पाहिजे. कोणालाही मतदान करा, पण मतदान करा. आज आपण नांदेडच्या पंतप्रधानाच्या सभेचं भाषण ऐकलं असेल तर स्वतः पंतप्रधानसुद्धा म्हणाले की मतदान करा, मतदान करा, याच्या पलीकडं काही नाही. तुम्हाला जी इच्छा असेल त्याला मतदान करा, योग्य वाटेल त्याला करा, परंतु मतदान करा. तर असे आशयाचे मी 3 गाणे यापूर्वी टाकले आहेत. येत्या 26 तारखेला पुन्हा मतदानाचा दुसरा टप्पा येतोय. सर्वांनी मतदान करावं अशी माझी कळकळीची सर्वांना विनंती आहे. आणि म्हणूनच आज पुन्हा एक नवीन गीत मी आपल्या पुढं सादर करतोय. नवीन 18 वर्षाचे जे मतदार आहेत त्यांनी किमान 100% मतदान करावं. नवीन मत यादीत नाव घातलेलं आहे, पहिली वेळ आहे आणि अगदी सळसळत्या स्वाभिमानानं आपला हक्क बजवावा असं आवाहन मी या गाण्यातून त्यांना करतोय. आणि गाण्याचे माझ्या बोल तर ऐकणार आहात, परंतु चाल आहे सर्वश्रुत असलेली, तुम्ही याच्यापूर्वी ऐकलेली सोशल मीडियावर प्रसिद्ध गाणं होतं हे, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, या चालीवरचं हे माझं गाणं ऐकूया आपण. मतदार जागृती गीत. मतदान या जागृती गीताचं नाव आहे तुला सांगावं वाटलं. निवडणुकीचं हे वार असं जोरात सुटलं, निवडणुकीचं हे वार असं जोरात सुटलं, मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं, मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं.
गेला आता जुना काळ, नवी मशीन आली, कसं बटन दाबावं याची ट्रेनिंग झाली. गेला आता जुना काळ, नवी मशीन आली, कसं बटन दाबावं याची ट्रेनिंग झाली. माझं पोलचिट घेऊन काल तलाठी भेटलं, बघ पोलचिट घेऊन काल तलाठी भेटलं. मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं, मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं. ही मताला जाण्याची तुझी पहिलीच वेळ, ही मताला जाण्याची तुझी पहिलीच वेळ. घे ध्यानात हा सारा राजकारणी खेळ, घे ध्यानात हा सारा राजकारणी खेळ. तुझ्या मताचं कौतुक माझ्या मनात दाटलं, तुझ्या मताचं कौतुक माझ्या मनात दाटलं. मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं, मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं. नको कशाची लालूच, नको करू तू भाव, आज साऱ्याच बाजूनी तू निर्भय व्हाव. भोवती खोट्या थापाच जणू पेवच फुटलं, भोवती खोट्या थापाच जणू पेवच फुटलं. मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं. निवडणुकीचं हे वार असं जोरात सुटलं, मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं. दिला तुला अधिकार सारी तुझीच माया, एका दिसाच्या आळसानं सार जाईल वाया. दिला तुला अधिकार सारी तुझीच माया, एका दिवसाच्या आळसानं सार जाईल वाया. खरा मतदार राजा तू माझ्या मनाला पटलं, खरा मतदार राजा तू माझ्या मनाला पटलं. मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं, मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं. आणि शेवटच्या ओळी, भारताच्या या घटनेचा तूच राखावा मान, ही तुझी जबाबदारी ह्याच ठेवावं भान. भारताच्या या घटनेचा तूच राखावा मान. ही तुझी जबाबदारी ह्याच ठेवावं भान. बघ प्रत्येकानं आता वेगळं दुकान थाटलं. बघ प्रत्येकानं आता वेगळं दुकान थाटलं. मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं. मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं. निवडणुकीचं हे वारं बघ जोरात सुटलं. निवडणुकीचं हे वारं असं जोरात सुटलं. मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं. मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं. मतदानाला नक्की जाय तुला सांगावं वाटलं. धन्यवाद. नक्कीच माझ्या या आवाहनाला, माझ्या या विनंतीला मान देऊन मतदार मतदान करायला जातील आणि मतदानाचा टक्का या दुसऱ्या टप्प्यात पहिल्यापेक्षा जास्त वाढेल असा विश्वास मला वाटतो. सर्वांचे आभार मानून पुन्हा एकदा नवीन विषयावरची नवीन कविता ऐकविण्याचं आश्वासन देऊन मी आपली रजा घेतो. धन्यवाद.